नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या आदत हिंद केसरी विरकरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूर पळणार आहे की नाही, तसेच सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूरचा राजा आहे तो देखील पळणार आहे, पण त्याचा पैरा कोणासोबत हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, बरेच जणांचं नियोजन अचानक फिसकटलेले आहेत. कारण काय तर उद्या जे मौजे बलवडी खानापूरचं मैदान होतं ते अचानकपणे पावसामुळे रद्द केल्यामुळे बरेच जणांचे जे नियोजन होते टॉप टॉप नंदी ओपनच्या मैदानात ते सर्वांचे नियोजन फिसकटलेले आहे. त्यामुळे काही नंदी आपल्याला विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात दिसतील, काही नंदी नाही. कारण की आदत पैरा श- शोधताना सर्व बैलगाडा मालक मालकांना मुश्किल होतो. आपला बकासूर उद्या पळणार आहे की नाही? तर भावांनो, बकासूर उद्या शंभर टक्के येणार आहे. कारण की पुढे जी मैदान आहे चोवीस तारीख, तो पण पावसामुळे बहुतेक रद्द होणार आहे. तसेच गणपती येतात, त्यामुळे बरेच नंदी आपल्याला विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात उद्या दिसणार आहे. त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के पळताना दिसेल. बकासूरचा अजूनपर्यंत पैरा झालेला नाही एवढं निश्चित. तर कंदूरचा राजाचा पैरा कोणासोबत? कंदूरचा राजा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे उद्याच्या मैदानात. कंदूर राजा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या. खरं तर बकासूर आणि कंदूर राजा ही जोडी पळाली असते, पण कंदूर राजाचा आधीच पैरा झाल्यामुळे अ, बकासूरला पैरा अजून मिळाला नाही. पण आता रात्रीपर्यंत नक्कीच त्याचा पैरा फिक्स होईल. पैरा समजेल तशी मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.